मॅडम, काय सांगाल, दुर्दैवी साप चावून?
दिनांक अठ्ठावीस नऊ रोजी आपल्याकडे साडेपाच वाजता शास्त्रीनगर रुग्णालय येथे दोन रुग्ण सर्पदंशाच्या उपचारासाठी आणण्यात आले होते. त्यातलं एकीचं वय चार वर्ष होतं आणि एकीचं वय चोवीस होतं. दोघांचे नातेवाईकांना नातेवाईक घेऊन आले आणि त्यांनी त्यांना सर्पदंशाचं माहिती दिली. तर त्यावेळेला त्यांच्यावर ताबडतोब तिथल्या डॉक्टरांनी उपचार चालू केले आणि आपल्याकडे इंजेक्शन एएसव्ही जे अँटी स्नेक वेनम उपलब्ध आहे, त्याच्यामुळे त्यांना दोघींनाही दहा दहा वायल चालू करण्यात आल्या आणि त्याच्यानंतर त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक वाटल्यामुळे त्यांना ताबडतोब ठाणा सिव्हिल येथे शास्त्रीनगरच्या अँब्युलन्समधून संदर्भित करण्यात आले. आपल्याकडनं योग्य ते उपचार वेळेवर देण्यात आले आहेत.
आज त्यांनी आंदोलन केलं मॅडम, त्याला काय लेखी पत्र तुम्ही दिले, काय?
आंदोलनाकर्ते ज्यांनी आम्हाला लेखी तक्रार दिली की योग्य ते उपचार मिळाले नाहीत आणि अँब्युलन्स मिळायला पण उशीर झाला असं त्यांच्या तक्रारीत त्यांनी म्हटलंय. तर त्या दृष्टीने आम्ही या प्रकरणाची सखोल चौकशी करू आणि संबंधित जर कोणी दोषी आढळलं तर आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन आम्ही दिले.
काय सांगाल तुम्ही, त्या मृत्यूनंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांची भेट घेतली, काय मागणी केली तुमची?
साडेतीन हजार कोटीचं बजेट असलेली आपली कल्याण डोंबिवली महानगरपालिका, या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा उद्रेक झालेला आहे आणि याचे दोन बळी आज गेलेले आहेत. एक साधा साधारण साधारण उपचार, सर्पदंशासारखे उपचार किंवा कुठलेही नॉर्मल उपचार असतील तरी ते उपलब्ध नाहीये. आज तुम्ही बघू शकता, शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. रुक्मिणीबाईमध्ये गेलात तर एम आर आयच्या मशीनी धुळकाट पडलेल्या आहेत, व्हेंटिलेटर उपलब्ध नाही. कोट्यावधी रुपयेचे खर्च करून सातशे पाचशे कोटीचे रस्ते बनवायचे बॅनर लावतात, राजकारणाच्या मार्फत लावले जातात, पण आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष कोण देणार? आज आरोग्य व्यवस्था जिवंत आहे का? कल्याण डोंबिवली महानगरपालिका नसून कल्याण डोंबिवली मृत नगरपालिका झालेली आहे आणि त्यामुळे या नागर नागरिकांच्या आरोग्याची इथे खेळ सुरू आहे. कोणालाही घेणे देणे पडलेलं आहे. राजकारणी मोठमोठे इव्हेंट करतायत. माझी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून आहे की एवढा पैसा जो आपण उधळताय त्याच्यात थोडासा पैसा जरी आरोग्यासाठी दिला तर या सर्वसामान्यांचं जीवन आहे हे सुकर होईल आणि सोयीस्कर होईल. या आरोग्य व्यवस्था
नाही, अजिबात नाही.
सर, तुम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे, काय मागणी केली आणि या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं?
वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आश्वासन हे दिलं की या सदोष मनुष्यवधाला जे कोण दोषी असतील, या दोन मुलींच्या मृत्यूला जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि जर समजा त्यांनी आता लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यांनी आता आम्हाला, आणि तसं आम्ही ठिय्या आंदोलन करत बसलेलोच होतो तिथे, एक साप चावायचं, साप चावल्यानंतर जी व्हॅक्सिन असते ती व्हॅक्सिन यांच्याकडे अवेले- उपलब्ध नव्हती, म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या, एक चार वर्षाची आणि एक चोवीस वर्षे. चोवीस वर्षाच्या मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं. काय आमच्यावरती बितली असेल ते आम्हाला माहिती आहे. या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काय काही पडलेलं नाहीये. तीन हजार चारशे करोडचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं वार्षिक बजेट आहे, त्यातलं दोन करोड तरी आरोग्यावरती खर्च करा, एक दहा टक्के तरी त्याच्यावरती खर्च करा. आणि कशाला तुम्ही टॅक्स घेताय? आणि जर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि त्या शासन
जाऊन एक आपल्या इथे एक छोटी मुलगी ॲडमिट झाली होती, पण ती नंतर तिला दुसऱ्या कळव्याच्या हॉस्पिटल पाठवलं आणि ती त्याच्यामध्ये निधन झालं. मग ॲक्च्युली काय परिस्थिती काय आहे?
माझ्याकडे अठ्ठावीस तारखेला सकाळी साडेपाच वाजता प्रणवी भोईर नावाची मुलगी चार वर्षाची आली होती कॅज्युअल्टी. तेव्हा ती पूर्णपणे अस्तव्यस्त होती व तिच्या डोळ्यावरती झा झापड वगैरे येऊन तिला उलट्या वगैरे होत होत्या. तर ती अस्तव्यस्त असल्यामुळे माझ्या पूर्ण डॉक्टर्सने, ऑन ड्युटी डॉक्टर्सने आणि सिस्टर्सने तिला त्वरित फुल ट्रीटमेंट करून व तिला पूर्ण दहा सर्पदंशाचे औषधं देऊन व उरलेले टी टी आणि अत्यावश्यक औषधं देऊन पुढे मॉनिटर करून त्वरित तिला ॲम्ब्युलन्स करून पुढे ठाणा सिव्हिलला आम्ही पाठवलेले आहेत.
नाही, पण सर्वच हॉस्पिटलचे म्हणजे सर्व इथे येणाऱ्या लोकांना आपण कळव्याला पाठवतो, म्हणजे आपल्या हॉस्पिटलमध्ये काही कमतरता काय आहे असं?
नाही, कमतरता नाही आहे. फक्त कसं असतं की सर्पदोष झाल्यानंतर आमची प्रायमरी सगळी कंप्लीट ट्रीटमेंट म्हणजे आम्ही सर्पदोषाचे औषध वगैरे दिल्यानंतर त्या पेशंटला पूर्ण अस्तव्यस्त असल्यामुळे पुढच्या उपचारासाठी म्हणजे जे ज्याच्यासाठी त्याला I C U आणि व्हेंटिलेटर बेसिकली लागू शकते आणि त्या गोष्टींसाठी त्यांना रिफर करण्यात येते, ते मुख्य कारण आहे.
आणि काही वेळ जाताना आपल्याकडे ॲम्ब्युलन्स वगैरे पण मिळत नाही, याच्यामागचं काय कारण म्हणजे?
नाही, माझ्याकडे त्या दिवशी ॲम्ब्युलन्स होती व आमच्याच ॲम्ब्युलन्सने आम्ही पेशंटला ट्रान्सफर केलेले आहे.
जाऊन एक आपल्या इथे एक छोटी मुलगी ॲडमिट झाली होती, पण ती नंतर तिला दुसऱ्या कळव्याच्या हॉस्पिटल पाठवलं आणि ती त्याच्यामध्ये निधन झालं. मग ॲक्च्युली काय परिस्थिती काय आहे?
माझ्याकडे अठ्ठावीस तारखेला सकाळी साडेपाच वाजता प्रणवी भोईर नावाची मुलगी चार वर्षाची आली होती कॅज्युअल्टी. तेव्हा ती पूर्णपणे अस्तव्यस्त होती व तिच्या डोळ्यावरती झा झापड वगैरे.